अरे गल्ले लवड़े, हम लोग को क्या सीन हो मालूम भी नहीं कर.
तू बोला रहेगा हम लोग झाटू है, मारो तुम लोग.
मग तो फात भैयास भैयास काय को- कोण आहे तो? तो कि- पप्पू बरोबर काय करत होता? तिकडे अड्डा बनवून टाकलाय का त्यांनी?
हे
अड्डा है वो.
पप्पू बिप्पू बसतो तो तिकडे त्यांच्या.
तो पप्पू वेल्समन तिकडे आहे ना लवड्याचा.
फायनलच्या तिथे काउंट होतं सगळं.
तुझी हाईट वाढणार का नाही?
माहित नाही. हो डबल जाव.
काव धाव.
हो जाव ये.
तेरी गांड मारा याद है ना तेरे को?
दिसत आहे ना?
बोलना मत हो, एक में तो कुछ नहीं.
धाव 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 धाव.
थांब रे.
धाव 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 नित्या धाव.
काय तुझ्या आई होणार आहे तो? तुला अगोदर काय बोलला मामा?
धाव डबल दोन.
दोन्ही एकूच.
पहिलेच विचारला कुठं आहे काय आहे, परत विचारतो.
एकूच. जा विचार जा.
तू भरोसा नाही ना.
हा एक धावून घेतला त्याचा दिला.
अरे बॅच बरोबर ना फोन केलं ना माय.
बरोबर आहे ना?
आता पप्पूला फोन कर, काय रे मारणार आहे तुला.
दिसत नाही सरका ना. अरे
तुला काय बोलेल त्याच्या आईच्या बुरड त्याला हात लावून दे.
थांब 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 थांब.
तोंडासमोर माणूस बोलतो तेव्हा लवडा बोलत नाही.
किती झालंय?
वो कुछ गौतम गौतम के साथ झगड़ा हुआ था रे.
नको मारू तरी.
गोकुल का?
हाँ, तो पिक्चर देखने गया था बाहर, तो उसने फोन किया.
हो जाव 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 जाव.
फोन किया, अरे तेरे को
हो जाव जाव ना तिसरा.
ए धाव ना धाव तू नित्या धाव ना.
नाही रे नाही, कॅच मला
धाव धाव धाव
कॅच.
आला चार.
धाव धाव. चार ना त्याचे. असं ठेव असं ठेव.
आला आलाय. हा आता बरोबर आहे.
नाही नाही, not out आहे तो, रन आहे दोन रन.
नो डाऊट. ठीक आहे नाही आउट नाही तू खेळ.
आउट नाही मिळत, तू खेळ ना.
ते पाय ते एकदा चार सहा दिसताय त्याच्यावर मार.
एकदा चार सहा तसंच मार मध्ये.
चोवीस भेटतील.
तीस.
हा इकडची बघ.
पहिले दुसऱ्यावर नाही.
हम्म.
बरोबर आहे, कपडा खेळून होता आधी.
तुझ्या एक एक ए धाव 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 धाव.
आय वा जाव जाव.
गोल! चौका चौका चौका.
बिचारा.
उए.
थांबलं होतं ना.
घे ना. धाव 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 धाव.
जा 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 जाव.
टेकाव टेकाव.
हा
हे रन आलाय, सिंगलच घे.
मारायला नाही पाहिजे, सिंगल सिंगल खेळला पाहिजे. रन आरामात खेळाय मारायच जाल बिल्डिंगात गेला.
No score. ए धीरज ओय,
सरळ फिरत जाल आरामात.
होते चार सिक्स आहेत तसं देस ना.
जर बाहेर निघून मार.
एकदा तीस घे होते तर.
आमच्या याच्यामधून
नो मार.
नो
जाम उचलला.
ए दा दा नो ना.
नाही.
जाम भेंचो नवीन नवीन एक ते प्लेट भेंचो पंधराशे पंधराशे शंभर काय भंगार ठेवतो.
ते बॅगेत टाकून आले तर आपण तेवढं
नो घे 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 धाव धीरज धाव.
आता नाही. डबल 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 डबल. धाव धीरज धाव. हा डबल डबल डबल.
घे घे तिसरा घे.
जॉईनिंगचे पाच असतात.
तो धावत नाही तर काय र.
थांब थांब.
काय कोण टाकतो तुझ्या कर येतं नेमका ना. पहिले नाही नाही येत होता सर. एकदा घुसला ना
नाही त्याच्यात पावर आले.
तेव्हा कर यायला लागला.
गेला हातात त्याचे.
तीन चार जणांनी
हा धाव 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 धाव
धाव धाव धाव तू टोपी मागा कर.
कोण टाकले असते त्यांना काही झाटा
धाव धाव धाव. ए धीरज तयारीत रे.
तीन हजार रुपये करतो.
ए लास्ट बोल, ए लास्ट बोल, ए.
किती झालं?
बरं आहे बावीस.
रे.
नागत नाही नागत नाही.
पुढच्या
पक्काच्या प्रकारे. ए double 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 double.
देऊन टाक बारा टाकला माणूस आहे.
थांब ना. ए
धाव ना धाव.
बॅट पुढे दे भाऊ.
Dheeraj pat.
बल्ले का क्या रोल है?
खत्म रोल दिल उसका खत्म, उसका डील खत्म हो गया है.
धीरजला धावली ते बरोबर धाव.
दिल खत्म हो गया क्या? जागा हो जाएगी.
हाँ
गौतम हो तू उभा राही ना त्याच्यावर ये.
दिल बच गया.
पाच मिनिटं झालं बापा. अंदाज अंदाज.
रोल कोई नहीं करता,
घे मार.
नको नको.
कोई नहीं.
देखो देखो.
धाव धाव.
हा
डायटाक डायटाक बॅट नाही टाकली तर.
तीस कर तीस चाळीस.
तीन हजार रुपये
एक एक आता कर. हट. जा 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 जा.
ए धाव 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 नीचे धाव.
ए धीरज ये धीरज ये.
गेला सोडा.
थांब थांब.
उसको बैठे यार, सामने वाला भी पकड़ लेगा चिंदी
धाव. फास्ट पाहिजे होता याच्या जागेवर.
ना मारा
हा ना तुझ्या
काय सांगत
सबसे ज्यादा मेरे को
त्याची फास्ट पाहिजे होता त्याची जागेवर एखाद दुसरा.
धीरजचे ना
हा धाव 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 धाव.
दोन. बरोबर आहे.
छोड़ने का इससे पहले जब कर लेने का.
कोटा बिटा भेटल का? मग तुझा नाही.
धीरज दोन बॉल ते खेळतेस.
तीन बॉल ना.
तुझ्यापासून काही गाडी बोला ना, फक्त पहिले नाही काय करत होतो.
आली एक.
गेली गेली. अरे वा, चल तीस भेटलं, तीस तेच भेटलं.
बरोबर आहे,
वा जादू.
जबरदस्त.
बरोबर आहे.
आपला जादू तिकडे बसला पण ना. हा मारा परत एकदा मारा आता.
आता एक केलं तर मारायच झाला.
तिकडे गुखायला लागलाय ना, हरला तिकडनं. अक्षाने भडकवला, भडकून गेलेला.
त्यांच्यामध्ये खेळत होता.
जाऊ जा आता तो मारायचा आहे.
त्यांच्यावर हरतो बघ.
नित्या देस तू एक, नित्या एक देस.
एक पाहिजे.
लास्ट बॉल आहे नित्या, देस.
जास्त आपल्या मारा
ते पत्थरावर घे. आईला हट.
हटकर आपले.